हा.
बंद केलं म्हणजे काय केलं?
ते इकडे वोट करून घेणार.
ऐका, लक्ष तुमच्या आता. ए, ए, इकडे इकडे एक मिनिट हे बघा, ते समोरचा बोळ किती आहे? तेवढा तर रस्ता पाहिजे आहे ना. हे बघा, इकडे बोळ बघा. हा ऐका ना, हे बघा ना, इकडे बोळ बघा, तो बोळ बघा, तो तो बोळ बघा, हे चारही बोळ बघा आणि याचं कंडिशन बघा.
नाही नाही, एवढा ठेवायला पाहिजे त्यांनी. आपण
हे काय इथं इथं कंटिन्यू एवढंच आहे. ही पुढची भिंत आहे ना, ही एवढं पाहिजे होतं.
मॅडम मला काय बोललं सर, पहिले इकडनं चार फूट जागा सोडते ना.
इकडून चार फूट नाही ना भरत
नाही, इकडनं ते माझं पिलर आहे ना सर पाठीमागं, इकडनं चार फूट सोडतं बोललं, म्हणजे असं कमीत कमी मी इकडनं जाईल ना, असं पुढे असं पहिलं बोललो होतं ना, आता इकडे केले बोलतात.
हां.
पहिले मॅडमनी मला आश्वासन दिलं, मी तुला तुझी जेवढी जागा आहे ना तेवढी मी जागा तुला येण्या जाण्यासाठी सोडते.
तुम्ही येत समोर हं? मग आहे का तुमचं
सर रहदारीचं वहिवाट आहे फक्त अ, दहा फुटाचा अ, दहा फुटाचा प्लॉट होता ना, समजा त्यांनी समंजसपणाने रस्ता सोडला मध्ये, तसं यांनी पण सोडा पाहिजे ना मॅडमनी चार चार फुटाचा.
हां.
माझं हे म्हणणं समजा कागदपत्र नसतं झालं, आपण पूर्ण व्यवस्थित चेक नाही केलं सर मोटरवरती फक्त रहदारी.
त्यांना बोलू नाही इथं त्या शेकंदे मॅडमला. हो,
हे घर तुमचं
इथं बोलू.
मॅडम मला पहिले आश्वासन दिलं होतं ना असं, मी तुम्हाला चार फूट रस्ता सोडतो म्हणून.
ठीक आहे, पाटील पण
प्लॉटिंग कसं दिलं?
तुला पाठीमागचं शेजारी काय केलं?
इकडनं जर हे केलं ना तर इकडनं त्यांनी बांधकाम सोडलेले आहे बघा, तेवढं तरी सोडायला पाहिजे होतं ना.
हा कुठलीतरी एक बाजू सोडाय पाहिजे.
ती काय हे उभं केलंय बघा तिथे,
किंवा इकडनं तरी सोडायला
खांब उभा केला आमची एवढी इथून तिथून एवढी गेली.
बेटा, हे केलं का फोन? येतात का?
जवळजवळ किती सोडलेले?
चार फूट आहे, चार साडे
माझं पण नाही मी आता
त्यांचं बांधकाम त्याचबरोबर त्याच्यामुळे तुम्हाला इकडनं वाघ करता आला.
म्हणणं आहे त्या बांधकामाला जागा पाहिजे.
आता इथं सुद्धा बघा यांनी कसं बांधले, हे कनेक्टेड हे देवळाला झालं पाहिजे समोरून. हा तुमच्या अर्ध वहिवाट तुम्हाला पाहिजे का नको? उद्या तुम्ही गटर काढणार, कुठून काढणार इथं?
पाहिजे म्हणजे तसं पाहिजे तर इकडनं सोडायला पाहिजे.
याचा आउटलेटचं पाणी कुठं सोडणार ते इकडे?
इकडनं हे करून तुम्हाला इकडनं वाघ देऊ, पण तसं केलं
हा सोडू शकतो, पण तो तो जाणार कुठं तसा? तो खालचा पार्टीवाला कुठं कुठून जाणार मग?
एवढ्या याच्यात काहीच करू शकत
मग
आज खरं तर तुम्ही या ठिकाणी तंटामुक्ती समिती असेल, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील सगळ्यांनाच या ठिकाणी बोलवलं आहे. नेमकी तुमची समस्या काय आहे? पहिला तुमचा परिचय द्या आणि मग समस्या सांगा. माईक थोडा माईक थोडा वर पकडा म्हणजे आवाज येईल.
मी सुहास मी सुहास बुधाबुळे सर. अ, ही जागा घेतली जवळजवळ ऑक्टोंबरमध्ये, पाच सहा महिने झाले. त्यासाठी जागा घेता वेळेस मॅडमने मी विचारलं होतं तो आपल्या तोंडी येण्या जाण्याचा मार्ग सध्या नाही, पण तुम्ही देऊ शकता का? मॅडम बोलते मी तुझी जेवढी पहिल्यांदा मी पुढं हे या बाजूला केलं होतं रस्त्यासाठी मागणी, तर ते बोलले मॅडम बोलले तुझी जेवढी पाठीमागच्या घराच्या पाठीमागच्या बाजूला जेवढी जागा आहे चार फूट तेवढी मी येण्या जाण्यासाठी तुम्हाला ठेवील.
ते तेवढं झाल्यावरती नंतर पिलर्स वगैरे झाले, कॉलम वगैरे रचले, तोपर्यंत एक गाठले. नंतर मॅडम बोलते तुला दोनच फूट ठेवेल ठेवेल दीडच फूट ठेवेल, तुला येण्या जाण्यासाठी गेटच ठेवेल लावेल.
तुमचं घर कुठं दाखवा मला.
हे पाठीमागचं सर.
कोणतं दाखवा जरा इकडे. म्हणजे ते पाठीमागं सफेद बांधकाम झालेलं आहे ते तुमचं घर आहे का?
हो हे हो.
आणि समोरचं कोणाचं आहे हे आता बांधकाम चालू आहे?
हे शेळकंदे मॅडम म्हणतात माझी जागा आहे आणि ते वादावादीमध्ये ते एक अ, गारे म्हणून पोलीस आहे, त्यांचा पण मला फोन आला होता सर.
बरं,
ते म्हणतात माझी जागा आहे सदरची, तुम्ही कुठून या, असं बोलणं झालं त्यांचं.
हा ठीक आहे, कोणाच्या असेल त्याच्या असेल. हां,
तुमच्या पद्धतीनं तुम्ही कुठून या, कुळवड्याकून जा.
आता तुम्हाला आतमध्ये घराकडे जायला रस्ता नाही का?
तर आता सध्या रस्ता नाही आहे सर.
त्यांनी किती बोट सोडली इथं?
ते आता दोनच फूट, अ, दोन अडीचच फूट असेल सर, दोन फूट.
अडीच फूट, म्हणजे अडीच फुटातून समजा तुम्ही जाऊ शकत नाही.
हो, नाही जाऊ शकत सर.
आम्ही जागेची प- पडताळणी करत असताना ग्रामपंचायतीचे आम्ही सदस्य म्हणजे तंटामुक्ती समिती, त्याचप्रमाणे सरपंच, उपसरपंच, सदस्य आम्ही संपूर्ण जागेची पाहणी केली असता त्याच पद्धतीने त्याच्यामध्ये गावचे पोलीस पाटील सचिन शिंदे हे सुद्धा उपस्थित आहे.
पोलीस पाटील.
त्यांच्यासमोर जागेची पाहणी केली असता दोन्ही बाजूनी जे आत्ता जे आपल्या बुळे बुले बुळे जे राहतात ते बुळेंच्या संदर्भामध्ये दोन्ही साईडनी जागा सोडण्यात आलेली नाही, तंतोतंत त्यांनी ते बांधकाम केलेलं आहे. त्या संदर्भात त्यांची अशी तक्रार आहे की मला येण्या जाण्यासाठी रस्ता नाही आहे. भविष्यात जर काही करायचं ठरलं किंवा गटर काढायचं ठरलं ते सुद्धा त्यांना काढता येणार नाही, स्ट्रीट लाईट लावता येणार नाही. म्हणजे यांनी असं तंतोतंत बांधकाम केलेलं आहे आणि आज बांधकाम चालू असल्या कारणास्तव त्यांना येण्या जाण्याचा मार्ग बंद करण्यात आलेला आहे. आणि ही कोण जागा मालक आहे त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट केला असता ते काही सदरून हजर राहिले नाही. आणि त्याचप्रमाणे जे काही जे चाललं आहे ते अनरी गेली म्हणायचं हरकत नाही आहे. त्या पद्धतीने त्यांनी इथे येऊन जे ग्रामपंचायतीचं निदर्शन आणून द्यावं आणि ज्या गोष्टी ज्या आहेत ते योग्य दराने प्रत्येकाला मार्ग मिळेल अशा पद्धतीने कार्यभाग पाहायला पाहिजे. कोणीही दादागिरी करून किंवा कोणा अन्याय करण्यात येणार येऊ नये या संदर्भाचे आम्ही चर्चा केलेली आहे.
ठीक आहे, सरपंच देखील आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. ठीक आहे, बारा आता हे सगळेच प्लॉटिंग आहेत. अनेक ठिकाणी एकमेकाच्या सहकार्यानं कोणी तीन फूट चार फूट असे सहा आता सात ते आठ फुटाचे रस्तेही ठेवले जातात. आता इथं आपण अनेक सोसायट्या पाहिल्या तर तिथं त्या- तशाच पद्धतीने आहे, परंतु इथं मात्र तसं दिसत नाही. ग्रामपंचायत देखील भविष्यामध्ये काम करताना अनेक अडचणी या ठिकाणी येणार आहेत. मग तुम्हाला रस्ता करायचा असेल, स्ट्रीट लाईट असेल, गटर असेल, या सगळं तुम्ही आता पाहिलेलं आहे, काय तुम्ही सांगाल?
खरं तर त्यांनी जागा सोडायलाच हवी होती. गटार असेल किंवा स्ट्रीट लाईट असेल किंवा शेजारच्या राहणाऱ्यांना जाण्या येण्यासाठी रोड ठेवायला पाहिजे होता, परंतु त्यांनी फ्रंटलाही ठेवलेला नाही आणि बॅकलाही ठेवलेला नाही. तर त्यांनी ग्रामपंचायतीशी संपर्क साधले तर बरं होईल, कारण कसं आपणच त्यांचं श घर नोंदणी करून देताना आपणच त्यांची नोंदणी करून देणार आहोत. तर मग हे जर म्हणजे लिगली नसेल किंवा याच्यात लिगली आहे परंतु त्यांनी रस्ता सोडला नाही, गटारीसाठी जागा सोडलेली नाही आहे, स्ट्रीट लाईटसाठी जागा सोडलेली नाही आहे.
लिगली ते त्यांच्या जागेतच बांधत आहेत, पण उद्या समजा मग तुम्ही त्यांच्यावर काय कारवाई करणार? तात्काळ तुम्ही ते त्यांना काम थांबवायचे आदेश देणार आहात किंवा कसं?
त्या हो, काम थांबवायचे आदेश द्यायला लागतील, कारण की शेजारच्यांचे पण प्रश्न आहेतच आहेत.
आणि आता कसं जी आरच आलेला आहे की रस्त्यासाठी कोणीच कोणाला अडवू शकत नाही.
आता सरकारने, कलेक्टरने किंवा शासन स्तरावर ते नियम झालेले आहेत.
हो हो हो.
हॅलो,
सचिन भाऊ नमस्कार. खरं तर तुम्ही पोलीस पाटील आहात. अशा पद्धतीने समजा जर कायदा सुव्यवस्था कुठं बिघडत असेल, म्हणजे समजा यांचे आणि यांचे वाद होतात, भविष्यात कायदा सुव्यवस्था देखील बिघडवण्याची या ठिकाणी शक्यता आहे, काय सांगाल तुम्ही?
बोला. हं. हो. नाही, या गोष्टीमध्ये कसं माहिती आहे का, बारामध्ये जे प्लॉटिंग झाले, जे प्लॉटिंग पाडल्यानंतर प्रत्येकाने जे आहे ना आपली हद्द त्या ठिकाणी निश्चित केली त्यांना प्लॉटिंग देताना. पण जे प्लॉट मालक म्हणजे ज्यांनी प्लॉट विकलेत त्यांनी ते रस्त्याची हद्द त्या ठिकाणी दाखवायला लागत होती का इथून इकडं तुमचं बांधकाम करा, रस्ता मोकळा राहू द्या, का हे तुम्हाला येण्या जाण्यासाठी उपयोग उपयुक्त होईल. परंतु आत्ता जर हे बांधकाम पाहिलं तर ह्या बाजूला फक्त काही एक दीड फूट फक्त बांधकाम जागा सोडलेली, पुढच्या बाजूला नाही. आणि जो आता ज्यांचे बुळे त्यांचा जो बंगला आहे तो पाठीमागे, त्यांना यायला जाण्यासाठी काही या ठिकाणी रस्ता अवेलेबल होत नाही. सदरूप आता हे दोन्ही कु कुटुंबाला या ठिकाणी एकत्र राहायचे, यांनी एकमेकाला समजून घेऊन या ठिकाणी या सारा जे बांधकाम करतात त्यांनी बांधकाम करावं, त्यांना जागा येण्या जाण्यासाठी ठेवावी, एवढेच आपण या ठिकाणी आता मी सांगू शकतो.
आपण जर या सोसायटीमध्ये पाहिलं तर आता या ठिकाणी हे जे काम चालू आहे, कोणतरी शेळकंदे मॅडम म्हणून आहेत, त्यांचं काम खरं तर या ठिकाणी चालू आहे. आणि त्याच्या पाठीमागं जे आता सफेद बंगला आपल्याला दिसतोय तो बुळे बुळे म्हणून इसम आहे, त्यांचा बंगला आहे. इथं जर आपण पाहिलं तर अगदी कटुकट त्यांनी घेतलं आहे. आणि त्याच वेळेस आपण जर या सोसायटीमध्ये फिरलं तर मी तुम्हाला अजूनही काही गोष्टी निदर्शनास आणून देतो. खरं तर ही त्यांच्या पुढची सोसायटी आहे. आता हे जागा मालक आणि हे जागा मालक यांनी खरं तर एकमेकांच्या म्हणजे हा सगळा समजुतीचा भाग आहे की समजुतीने किती जागा एकमेकांना ठेवायची. यांनी साधारणतः आठ ते दहा फुटाचा रस्ता बोळ या ठिकाणी ठेवलेला आहे, जेणेकरून गाड्या जातील एकमेकांच्या. आता इथं देखील पाहतोय, इथं एक चार ते पाच फुटाचा बोळ आहे. आणि आपण जर इथं पाहिलं तर अगदी कट टू कट यांनी जे बांधकाम केलेलं आहे ते आपल्याला बांधकाम या ठिकाणी दिसून येते. पाठीमागे देखील त्यांनी केवळ दोन फूट जागा सोडलेली आहे. म्हणजे तुमची जागा जर रोडला असेल तर इतरांना अन्याय का करता तुम्ही, अशा पद्धतीचा प्रश्न खरं तर या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्याच्या बाजूला जर दुसरी सोसायटी पाहिली तर तिथे देखील एक साधारणतः सहा सात फुटाचा बोळ ठेवलेला आहे, जेणेकरून केवळ टू व्हीलर तरी एकमेकाच्या गेल्या पाहिजेत ना. अशा पद्धतीनं रस्ता ठेवणं खरं तर अपेक्षित आहे. बारव हे जे बारव आहे खरं तर इथं सगळेच प्लॉटिंग आहेत, त्याच्यामुळे एकमेकांच्या जे काही प्लॉट धारक आहेत त्यांनी एकमेकांची अंडरस्टँडिंग करून किंवा समजूतदारपणानेच एकमेकाला रोड हा सोडायचा असतो. आता इथं जर पाहिलं तर केवळ दोन फुटाचा रोड या ठिकाणी ठेवलेला आहे. दोन फुटामध्ये पाठीमागचे प्लॉट धारक जाऊच शकत नाहीत.